Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
माननीय सदस्य श्री sunil tatkare जी. हाँ, बोलिए बोलिए.
देशामध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत एकशे चाळीस कोटी जनतेने पुन्हा एकदा त्यांना निवडून दिलं. हे सत्य अजूनही यांना पचवता येत नाही. एखाद्या व्यक्तीच्या द्वेषाची कावीळ किती पराकोटीची होऊ शकते आणि मनामध्ये ज्या भावना होत्या की जणू का आता आपण सत्तेवरती बसणारच आहोत, त्याला तडा एकशे चाळीस कोटी जनतेने नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास देऊन ज्याला दाखवला, त्यावेळी झालेली स्थिती या ठिकाणी अनुभवायला मिळते. छोट्याशा गोष्टीवरनं ज्या पद्धतीने नाट्य या ठिकाणी घडत आहे, संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्थेला अध्यक्ष महोदय हे योग्य नाही. आणि आम्हाला या गोष्टीचा गर्व आणि अभिमान नक्कीच आहे की एकोणीसशे बासष्ट सालाच्या नंतर पहिल्या प्रथमच
आप बजट पे बोलिए, आप बजट पे बोलिए, बजट पे बोलिए.
बजट पे ही बात करो मैडम, शुरू में से वो तो बजट पे ही बात कर रहे थे. या सर्वांनी विरोध केला की जो सर्वसमावेशक या देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून जो अर्थसंकल्प मांडला तो बिहारच्या बाबतीमध्ये त्याला झुकतं माप देणार मांडला. हे विसरतात. जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली एक चळवळ या देशामध्ये उभी राहिली. मी विद्यार्थी दशेमध्ये होतो अध्यक्ष महोदय. या देशामध्ये ज्यावेळेला अराजक लावण्याची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांनी एक सर्वोदय नेतृत्वाने एक चळवळ देशामध्ये निर्माण केली. कर्पुरी ठाकूरांचं नेतृत्व बिहारला मिळालं. त्या माध्यमातून देशामध्ये ज्यावेळेला आणीबाणी आली तो आणीबाणीचा अत्यंत काळा कुट्ट तो इतिहास अजूनही या देशामधला दुर्दैवाने विसरला जात नाही. त्याच बिहारला जर का अधिक झुकतं माप दिलं, जिथे आज त्या ठिकाणी जयप्रकाश नारायण, कर्पुरी ठाकूर, रामविलास पासवान सारखं नेतृत्व जन्माला आलं, त्या बिहारला जर काही झुकतं माप दिलं असेल तर कोणाच्या मनामध्ये द्वेष त्या पद्धतीने का निर्माण त्या ठिकाणी होऊ शकत आहे. आज ही असंख्य योजना या ठिकाणी आल्यात, महाराष्ट्राला काही नाही मिळालं असा आभास त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला गेला. या देशामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आल्याच्यानंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपयाचा वाढवणचा प्रकल्प माझ्या महाराष्ट्राला मिळाला. त्याचा मला सर्वांकष अभिमान त्या ठिकाणी निश्चितपणे वाटतो आहे. पण ज्यांना निवडणूक आणि महाराष्ट्राची निवडणूक नजरेसमोर ठेवूनच राजकारण करायचं आहे त्यांना त्या बाबतीमध्ये काय बोलता येऊ शकत नाही. आणीबाणीच्या नंतर या देशामध्ये सरकार आलं.
भाषण आहे. आपल्यापैकी सुद्धा अनेकांनी अशीच भाषणं केली. जरा ऐका, तुम्हाला सहन होत नसेल तर शांतपणाने त्या ठिकाणी बसा. होय, या सरकारने संविधानाचा वापर करत शरद पवार साहेबांचं अठ्ठ्याऐंशी साली सरकार बरखास्त केलं, तर कुठल्या अधिकाराचा वापर केला? संजय गांधींच्या नेतृत्वाखाली काम करण्याची तयारी न दर्शवल्यामुळेच त्या कालावधीमध्ये जनता पक्ष आणि पवार साहेबांचा काँग्रेस यांचं एकत्रितपणाचं सरकार ज्यांनी बरखास्त केलं त्यांना संविधानावरती बोलण्याचा कुठला नैतिक अधिकार नाही, हे मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं आहे. तुम्ही काय महाराष्ट्राचा अभिमान त्या ठिकाणी सांगणार आहात? स्वर्गीय यशवंतराव चव्हाण एकोणीसशे बासष्ट सालामध्ये सह्याद्रीच्या मदतीला सह्याद्री धावला, हिमालयाच्या मदतीला हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असं वर्णन त्या कालावधीमध्ये केलं गेलं. या देशामध्ये ज्यावेळेला चीनचं आक्रमण झालं त्यावेळेला यशवंतराव चव्हाण साहेबांना देशाचे संरक्षण मंत्री म्हणून बोलवण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मला या गोष्टीचं खंत आहे, वेदना आहे आयुष्यभरामध्ये. चव्हाण साहेबांच्या अखेरच्या कालखंडात या काँग्रेसनी चव्हाण साहेबांना दिलेली वागणूक महाराष्ट्रातली जनता कधी विसरणार नाही. होय, एक दिवस त्यांना पंतप्रधान कार्यालयातून फोन केला की तुम्हाला बोलवले पंतप्रधान महोदयांनी. स्वर्गीय चव्हाण साहेब त्यांनी या देशाचं संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, परराष्ट्र मंत्री, गृहमंत्री म्हणून काम केलं. त्या चव्हाण साहेबांना आठव्या वित्त आयोगाचं तुम्ही अध्यक्ष केलं, चव्हाण साहेबांनी ते सहन केलं. पण बोलावलं पंतप्रधान महोदयांच्या कार्यालयात बसवण्यात आलं आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला चुकून फोन गेलाय, यशवंतराव चव्हाणांना आम्ही बोलवलं नाही तर शंकरराव चव्हाणांना बोलवलं होतं. किती अपमान केला महाराष्ट्राच्या मध्ये. काय याच्यापेक्षा अपमान त्या ठिकाणी होऊ शकतो? स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय वसंतदादा पाटील, चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधींची हत्या झाल्याच्या नंतर या देशाचा पंतप्रधान राजीव गांधी व्हावं असं वसंतदादांनी सांगितलं आणि तेच वसंतदादा त्रेचाळीस जागा त्यांनी चौऱ्याऐंशी साली महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाच्या निवडून आणल्या. तेच वसंतदादा राज्याचे मुख्यमंत्री पंच्याऐंशी साली झाले. त्यांच्या मताच्या विरोधात एकादशाही कशी असते, आज तुम्ही भारतीय जनता पक्षाला दोष त्या ठिकाणी देता, पण याच काँग्रेस पक्षाने तीन महिन्याचा कालावधी असतानाच वसंतदादांच्या मनाच्या विरोधात काँग्रेसच्या अध्यक्षाची नेमणूक त्या ठिकाणी केली. स्वाभिमानी असणाऱ्या वसंतदादांनी काँग्रेसच्या नेतृत्वावरती राजीनामा फेकून दिला आणि सांगितलं दिल्लीच्या तख्तापुढे आम्ही झुकणार नाही. हा महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा इतिहास त्या ठिकाणी मनामध्ये ठेवत आम्ही वाटचाल करण्याचा प्रयत्न करतो. यांना महाराष्ट्राची अस्मिता लक्षामध्ये आली. महाराष्ट्राला रेल्वेच्या पायाभूत सुविधा निर्माण करण्यामध्ये फार मोठा निधी त्या ठिकाणी दिला. नाणारसारखा प्रकल्प, दोन लाख कोटी रुपयाची गुंतवणूक करणारा नाणारचा प्रकल्प मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये करण्याचं नक्की झालं. कुणी त्या प्रकल्पाला विरोध केला? दहा लाख नोकऱ्या त्या ठिकाणी निर्माण झाल्या असत्या, समग्र महाराष्ट्रात देशाची अर्थव्यवस्था त्या ठिकाणी बदलली गेली असती. परंतु राजकीय हेतुपोटी त्या प्रकल्पाला त्या कालावधीमध्ये निश्चितपणे विरोध झाला आणि आज महाराष्ट्र एका मोठ्या प्रकल्पाला त्या ठिकाणी भुंकला. बीडीपीचा प्रकल्प माझ्या कोकणामध्ये त्या ठिकाणी होतो आहे, त्याला सुद्धा विरोध त्या ठिकाणी केला जातो आहे. आज दहा लाख नोकऱ्या निर्माण करणारा वाढवणचा प्रकल्प मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशामध्ये पंतप्रधान झाल्याच्या नंतर या सरकारने दिला, त्याला सुद्धा विरोध करण्याचा पाप त्या ठिकाणी केलं जात आहे. खोटं नॅरेटिव्ह तुम्ही आयुष्यभर किती सहन करणार आहात? संविधानाच्या नावाखाली देशामध्ये तुम्ही सांगितलं की देशाचं संविधान त्या ठिकाणी धोक्यात येणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही एक वेगळ्या व्यवस्था या देशामध्ये निर्माण करण्यामध्ये कदाचित यशस्वी झालात. पण दोनशे चाळीस आणि दोनशे सत्त्याण्णव जागा घेऊन एनडीए पुन्हा सत्तेवरती आलं. पण तुम्हाला हे अपयश स्वतःचं पचवता येत नाही. तुम्ही शंभरी सुद्धा गाठू शकला नाहीत. तुम्हाला ती नैतिकता नाही नाही. तुम्ही गेल्या तीन निवडणुकामध्ये तुमचा इतिहास बघा, चव्वेचाळीस, चोपन्न आणि नव्याण्णव, तुम्हाला शंभर आकडा सुद्धा गाठता आला नाही. तुम्हाला काय काँग्रेसचा इतिहास सांगण्याचा त्या ठिकाणी अभिमान असू शकत नाही. पण मी सांगितलं की ज्यावेळेला सहन होत नाही आणि सांगता येत नाही त्याला मनाची काय कोंडमारा होऊ शकतो हे त्यांच्या प्रत्येक वक्तव्यातून तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी अनुभवायला मिळू शकते. आज आम्हाला याच गोष्टीचा अभिमान निश्चितपणाने आहे. छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्या ऐतिहासिक असलेल्या रायगड किल्ल्याला भेट देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी आले. या गोष्टीचा आम्हाला खचित अभिमान वाटतोय. पण आम्ही या साऱ्या गोष्टीचा उल्लेख करण्यासाठी मनाचा खोटेपणा किती दाखवत बसणार आहोत. चांद्रयान उतरलं, या देशामध्ये ज्याला बांगलादेश स्वतंत्र निर्माण केलं त्याला अटल बिहारी वाजपेयींनी या सभागृहामध्ये सांगितलं इंदिरा गांधीची तुलना दुर्गा मातेशी केली. पण ज्याला चांद्रयान उतरलं त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करण्यासाठी यांनी मनाचा मोठेपणा दाखवला नाही. शास्त्रज्ञांचं यश म्हणून ते बोलत आले. किती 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 टोकाची पराकोटीची द्वेष असू शकतो हे तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकत आहे. जगाच्या पाठीवरती अर्थव्यवस्था बळकट होत असतानाच जगाच्या पाठीवरती शक्तिमान नेतृत्व, एक टावरिंग पर्सनॅलिटी म्हणून सारं जग ज्याला नरेंद्र मोदींच्याकडे पाहतं त्याला आपण केवळ व्यक्तिद्वेषाच्या मुळेच या साऱ्या गोष्टीवरती विरोध करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज असंख्य योजना त्या ठिकाणी झाल्या, व्यक्तिगत लाभार्थीच्या योजना आहेत, सार्वजनिक लाभाच्या योजना आहेत. तुम्ही धर्माच्या नावाने ज्याला राजकारण करण्याचा प्रयत्न करता, सांगावा अशी एक गोष्ट, माझं आव्हान आहे विरोधकांना की आज व्यक्तिगत लाभार्थीच्या पंतप्रधानांच्या योजना ज्या काय सुरू झाल्या त्या एका विशिष्ट धर्मासाठी आहेत काय? अनेक धर्मांच्यासाठी आहेत, सर्व धर्मांच्यासाठी आहेत. खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, साने गुरुजींनी दिलेला विचार ठेवत प्रेम हाच माझा धर्म आहे. पण आज या धर्माच्या नावावरती मताचं ध्रुवीकरण करत स्वतःला सत्ता मिळेल अशा आयुर्भावात असणाऱ्या व्यक्तींना आणि या नेतृत्वाला, या नेत्यांना, या पक्षांना देशातल्या संसदीय लोकशाहीवरती विश्वास असणाऱ्या सामान्य जनतेने चपराक दाखवली. म्हणूनच एकविसाव्या शतकात पहिल्या प्रथमच हे अघटित असं घडलं की मोदींच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब देशातल्या जनतेने त्या ठिकाणी केलंय. त्याच्यातून देश अधिक शक्तिमान होईल. देश शक्तिमान होण्याच्या दृष्टिकोनातून पहिला अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला गेला. महिलांच्यासाठी आहे, रोजगारांच्यासाठी आहे, बेरोजगारांच्यासाठी आहे. सर्व समावेशक अशा योजना करत असतानाच एखाद्या राज्याला काही विषय दिलं गेलं म्हणून त्याच्याबद्दल आकांड तांडव करण्याचं काही कारण असू शकत नाही. मी महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रामध्ये आज महायुतीचं सरकार आहे. एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादाच्या नेतृत्वाखालचं सरकार आज त्या ठिकाणी लोकाभिमुख पद्धतीचं काम करत आहे. पण निवडणुकीवर तर लक्ष केंद्रित करत टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न दुर्दैवाने त्या ठिकाणी केला जातो आहे. होय, मुंबई आज माझ्या महाराष्ट्राची राजधानी आहे, या देशाची आर्थिक राजधानी आहे. सर्वाधिक उत्पन्न मुंबईमधून मिळत आहे. पण गेल्या पंधरा वर्षामध्ये, आणि हे तिसरं टर्म आहे, दहा वर्षामध्ये सर्वाधिक झुकतं माप मुंबईला एन डी एच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळालं. मी अध्यक्ष महोदय कोकणातून येतो, अटल सेतू. मी ज्यावेळेला नगर विकास खात्यात राज्यमंत्री होतो त्यावेळेला त्यावेळेला ट्रान्स हार्बर लिंक करण्याचं राज्य सरकारने ठरवलं होतं, पण ते काम झालं नाही. पण चौदा वर्षाच्या नंतर देशामध्ये ज्यावेळेला नरेंद्र मोदींचं सरकार आलं, राज्यामध्ये त्यावेळेला भाजप प्रणित सरकार त्या ठिकाणी आलं, त्यावेळेला तो बावीस हजार कोटी रुपयाचा पूल, या देशातील सर्वाधिक लांबीचा पूल अटल सेतू त्या ठिकाणी निर्माण झाला. याचं एकमेव कारण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने महाराष्ट्राला झुकतं माप दिलं, हे कधी आम्हाला त्या ठिकाणी विसरता येऊ शकणार नाही. मेट्रोचं जाळं मुंबईमध्ये तयार झालं, मेट्रोचं जाळं पुण्यामध्ये तयार झालं, मेट्रोचं जाळं नागपूरच्या परिसरामध्ये तयार झालं. पायाभूत सुविधा नितीन गडकरीच्या नेतृत्वाखाली इतक्या मोठ्या प्रमाणावरती झाल्यात. आज माझ्या राज्यामध्ये कित्येक लाख किलोमीटरचे रस्ते राष्ट्रीय महामार्ग म्हणून त्या ठिकाणी घोषित करत ते रस्ते अतिशय उत्तम झालेले आम्हाला पाहायला मिळू शकत आहे. खंत आहे, माझ्या कोकणातला मुंबई गोवा रस्ता झाला नाही, याची खंत जरूर त्या ठिकाणी आहे. या कालावधीमध्ये तो रस्ता त्या ठिकाणी पूर्ण होईल, या अर्थव्यवस्थेमध्ये अधिक बदल त्या ठिकाणी होईल. कोकणची रेल्वे, भारतीय रेल्वेच्या इतिहासामध्ये पहिल्या प्रथमच कोकणची रेल्वे करण्याच्यासाठी वेग भाग भांडवल आणि रेल्वे कॉर्पोरेशन तयार करण्यात आलं. माझी आज एनडीएचा घटक म्हणून विनंती आहे की भारतीय रेल्वेमध्ये कोकण रेल्वे मर्ज त्या ठिकाणी करावी, मग त्या कोकणच्या उन्नतीला अधिक त्या ठिकाणी मार्ग मिळू शकेल. कोकणातल्या घाट माध्यमांना जाणारा जो रस्ता आहे, ज्याच्यातून अनेक नद्या नदी आज पुराचा पाऊस पूर त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती आलेला आहे, त्यालाही मदत यायला भारत सरकारच्याकडनं लागेल. मला विश्वास आहे की एनडीएचं सरकार अधिक झुकतं माप महाराष्ट्रात देईल, याच्यात माझ्या मनामध्ये काही शंका काही कारण नाही. पण माझी सुद्धा सरकारकडे काही थोडीशी मागणी आहे. ज्या परिसरातून मी येतो, सातशे वीस किलोमीटर लांबीचा कोकणचा समृद्ध किनारा त्या ठिकाणी मिळाला. त्या समृद्ध किनारपट्टीमध्ये असलेल्या कोकणामध्ये खूप माणसं निर्माण झाली. मी ज्या लोकसभा मतदारसंघातून येतो, मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये चार भारतरत्न आहेत. चार भारतरत्न, महर्षी धोंडो कर्वे, ज्यांनी केवळ स्त्री शिक्षण आणि विवाह याच्या बाबतीमध्ये कार्य चिकाटीने त्या ठिकाणी ठेवलं. दापोली तालुक्यातल्या मुरुडच्या परिसरामध्ये महर्षी धोंडो कर्वे त्या ठिकाणी जन्माला आले, ज्यांचा उल्लेख केल्याशिवाय भारतीय संस्कृती आणि धर्म याचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. हिंदू धर्माचा इतिहास असेल, भारतीय संस्कृती असेल, असे पावा काणे पेढे परशुरामाच्या परिसरामध्ये जन्माला आले.
भारतीय संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्याच मंडणगड मतदारसंघात मंडणगडच्या परिसरामध्ये जन्माला. भूदान चळवळीचे प्रणेते विनायक नरहरी भावे, आचार्य विनोबा भावे माझ्याच लोकसभा मतदारसंघाच्या पेणच्या गागोदच्या परिसरामध्ये जन्माला आले. होय, माझ्या अर्थसंकल्पाच्या या सर्वसाधारण चर्चेच्या माध्यमातून विनंती आहे, चार भारतरत्न ही भाग्यवान आहे. देशातल्या पाचशे त्रेचाळीस खासदारांमधला एकमेव खासदार आहे की ज्याच्या मतदारसंघामध्ये चार भारतरत्न जन्माला आली. हा देश दोन हजार सत्तेचाळीस सालामध्ये कसा असेल याचं स्वप्न नव्हेच तर प्रत्यक्षात कृती करण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार पावलं उचलत आहे. देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला विश्वास आहे की दोन हजार सत्तेचाळीस साल आम्ही असू किंवा नसू मला माहीत नाही, पण दोन हजार सत्तेचाळीस सालामध्ये जगामध्ये महाराष्ट्र म्हणून भारत देश अमेरिकेपेक्षा पुढं असेल याचा विश्वास मला आहे. कारण याच्या माध्यमातून जी काही पायाची उभारणी त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केली गेलेली आहे त्याची वाटचाल यशस्वीपणाने त्या ठिकाणी होईल. चार भारतरत्नांचं स्मारक अशा पण करावं, जगभरातले इतिहास संशोधक त्या सगळ्या परिसरामध्ये येतील आणि त्यांच्या माध्यमातून एक नवीन पिढीला सुद्धा प्रेरणा मिळण्याचं एक चित्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकेल. आज मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं आहे की स्वर्गीय चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र घडवला. महाराष्ट्राचा मंगल कलश त्यांनी शिवाजी पार्कच्या ऐतिहासिक मैदानावरती आणला. सुसंस्कृत विचाराच्या माध्यमातून महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टिकोनातून पावलं माझ्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी उमटले गेले. आज त्यालाच गती देण्याचं काम इंडियाच्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे घडेल, याच्यात कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंकाच काही कारण नाही. विरोधाला विरोध करायचा पण सोडावं, बघावं आपण अर्थसंकल्पामध्ये बघावं की मुंबईच्या रेल्वेसाठी काय योजना दिल्या गेलेल्या आहेत, महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी आम्हाला काय नेमकं करायचं आहे. होय, माझी अपेक्षा या ठिकाणी आहे की आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी प्रश्न आहे, निर्यात होण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा काहीतरी आपल्याला धोरण त्या ठिकाणी आखावं लागेल, शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नाची पराकाष्ठा करावं लागेल. एम एस पी मगाशी उल्लेख या ठिकाणी केला गेला, पण एम एस पी दोन हजार चौदाच्या नंतर सुद्धा चार ते चौदा पर्यंत वाढवलं गेलंच, किमान आधारभूत किंमत या देशामध्ये वाढली गेली, पण त्याच्यापेक्षा जास्त चढत्या क्रमांक जर का कुठे वाढली गेली असेल तर नरेंद्र मोदी साहेब या देशामध्ये पंतप्रधान झाल्याच्यानंतर या देशातील शेतकरी वर्गाला फार मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी न्याय मिळाला. पण कांदा उत्पादक शेतकरी असेल, ऊस उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कास उत्पादक शेतकरी असेल, या शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये करणं हे सरकारचं कर्तव्य त्या ठिकाणी ठरू शकतं आहे. पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा अधिक गतीने आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे.
बैठिए बैठिए
देखिए, मुझे उसके बारे में कुछ कहना नहीं चाहता हूँ, मैं यही कहना चाहता हूँ कि भारत को किसानों के लिए जो कुछ न्याय देने का प्रयत्न प्रयास एनडीए के सरकार के माध्यम से हुआ है, और आगे कुछ करने की कोशिश वहां पे करनी चाहिए, उसमें दो राय नहीं है.
बैठिए, आपस में बात मत कीजिए, आप इधर देखिए, बैठो आप मेंबर।
There is no dispute in that. Bharat कृषी प्रधान देश आहे. जगाच्या पाठीवरती निर्यात करणारा मोजक्या देशांच्या मध्ये आज माझा भारत देश त्या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच चढत्या क्रमाने जर का आम्हाला अर्थव्यवस्था वाढवायची असेल, या देशातल्या या संबंध शेतकरी, किसान उत्पादक, किसानांना सुद्धा न्याय देण्याची प्रक्रिया पुढच्या कालावधीमध्ये केली गेली पाहिजे. अनेक अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यातून आज आपल्याला अनेक गोष्टी कराव्या लागतात. आरक्षणाच्या प्रश्नाच्यामुळे महाराष्ट्रामध्ये काही व्यक्ती, काही प्रवृत्ती जाणीवपूर्वक खतपाणी घालत महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेला धक्का देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. मला विनंती आहे या माध्यमातून सुद्धा की सुवर्ण महाराष्ट्र या देशाच्या पाठीवरती एक दिशादर्शक म्हणून या महाराष्ट्रांची काय यशस्वीपणाने वाटचाल केलेली आहे, ती वाटचाल पुढच्या कालावधीमध्ये त्याच पद्धतीने आम्हाला गतिमान ठेवायची असेल तर एनडीएच्या सरकारशिवाय आम्हाला झुकतं माप त्या ठिकाणी मिळू शकत नाही. आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जी महाराष्ट्राची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा देशातल्या या एनडीएच्या सरकारच्या माध्यमातून अधिकाधिक योगदान मिळत पुन्हा एकदा येणार ऑक्टोबर येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल, याच्यात माझ्या मनामध्ये ती मात्र सरकारचं काही कारण नाही. पण त्याच्यामुळेच महाराष्ट्र द्रोह असा विचार मनामध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीने केलं जात आहे, असा आभास निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न केला जातो आहे तो अत्यंत चुकीचा आहे, असं मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं आहे. आज महाराष्ट्रातला एक खासदार या नात्याने या सरकारला माझी नम्रतेची विनंती आहे की स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र घडवल्या, त्या चव्हाण साहेबांना सुद्धा भारतरत्न त्या ठिकाणी देऊन त्यांचा यथोचित गौरव, महाराष्ट्राचा यथोचित गौरव या सरकारने करावा अशी माझी विनंती या ठिकाणी आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले यांना सुद्धा पद्मश्रीचा पुरस्कार त्या ठिकाणी देऊन त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव सुद्धा त्या ठिकाणी व्हावा अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी माझी मनापासूनची करायची आहे. महाराष्ट्राच्या मराठी भाषेला मी आज मराठी या ठिकाणी का बोलतोय, मला इंग्रजी बोलता येत असेल नाही भाग, मी हिंदीमध्ये सुद्धा बोलू शकतो, इंग्रजीमध्ये सुद्धा बोलू शकतो, परंतु मी एक प्रतिज्ञा केली, जोपर्यंत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत मी मराज माझ्या माय मराठी भाषेतच त्या ठिकाणी भाषण करणार आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीने माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृताते अमृतातही पाहिजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. संत ज्ञानेश्वर महाराजांनी, संत तुकोबारायांनी संत साहित्याच्या माध्यमातून महाराष्ट्र अतिशय आध्यात्मिक विचारसरणीच्या माध्यमातून घडवला. त्या महाराष्ट्राला गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून या केंद्र सरकारच्या माध्यमातून या अर्थसंकल्पात सुद्धा झुकतं माप दिलेलं आहे. कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंकाचं काही कारण आहे. पण जसं संविधानाच्या नावाने तुम्ही नॅरेटिव्ह सेट केलं, तसं आज महाराष्ट्राच्या निवडणुका नजरेसमोर ठेवत भारत सरकारने महाराष्ट्रावरती अन्याय केला आहे असा आभास निर्माण करण्याचा तुम्ही जो प्रयत्न करताय, माझ्या महाराष्ट्रातले तेरा कोटी जनता निर्विवादपणाने तुम्हाला झुरकावून राहील. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणाने वाटचाल करण्यासाठी तिसऱ्यांदा ज्यावेळेला एकशे चाळीस कोटी जनतेने स्पष्टपणाचा कौल ज्या वेळेला त्या ठिकाणी दिलेला आहे. अरविंदजी, हे पदकवीर जेवढे तुम्ही मला दाखवतात, यांच्या राज्याला जेवढा निधी दिला आहे तेवढा निधी महाराष्ट्राला वाढवण बंदराला दिला. तुम्ही आता विरोध करण्याचं सोडा आणि महाराष्ट्रातल्या दहा लाख कोटी दहा लाख जनतेला हा वाढवणचं बंदर मडगावची तुमच्याचकडे आहे हे मला दाखवता. दोनच पदकवीर आहेत, म्हणजे कोण तर चंद्राबाबू नायडू आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार. नाही, तिसरे पण आहेत, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा सुद्धा आहेत. न मागता या सरकारने अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपयाचं वाढवणचं बंदर दिलंय, त्याला विरोध करण्याचं पाप तुम्ही करू नका. दहा लाख तरुणांना रोजगार देण्याचा क्रांतिकारी प्रकल्प ज्या परिसरामध्ये होत आहे तो एनडीएच्या तिसऱ्या कालखंडामध्ये होत आहे, याचा महाराष्ट्रातला खासदार म्हणून आम्हाला अभिमान आहे. आणि महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनता या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब करत, निर्मलाजी तुम्ही जो अर्थसंकल्प या ठिकाणी मांडलात, महिलांच्यासाठी तुम्ही ज्या काही योजना दिल्यात, माझं महाराष्ट्राचं सरकार त्या योजना राबवण्याच्या दृष्टिकोनातून सक्षमपणाने त्या ठिकाणी काम करत राहील एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पाचं अंतःकरणापासून महाराष्ट्रातला एक मराठी खासदार नात्याने स्वागत करत असताना ज्या काही योजना त्यांनी दिल्या त्या योजनांना विरोध करण्याचं पाप महाविकास आघाडी न करता एनडीएच्या पाठीमागे महाराष्ट्रातली बारा कोटी जनता जी का उभे राहून आज नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जी काय विकास पाहते आहे त्या विकासाला गतिमान करण्यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वादाचं पाठबळ त्या ठिकाणी राहू द्या.
समाप्त कीजिए, समाप्त कीजिए, समाप्त कीजिए,
मी पुन्हा एकदा सांगतो, I am the only one, फक्त एकटाच मी या ठिकाणी खासदार आहे. तरी आज ट्रेझरी बेंचच्या वतीने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली.
समाप्त कीजिए,
टॉवरिंग पर्सनॅलिटी, उंचीच्या पर्सनॅलिटी कशा असू शकतात हे भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी दाखवलं, हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. तुमचे आभार आणि पुन्हा एकदा या माध्यमातून देश गतिमान करण्याचं काम आपण करूया अशी विनंती करतो आणि थांबतो.
समाप्त कीजिए, समाप्त कीजिए.
जय हिंद, जय महाराष्ट्र.